श्री स्वामी समर्थ. मांजरीची नाळ तुम्हाला करोडपती बनवू शकते. मांजरीची नाळ इथे ठेवा, घरातून गरिबी कायमची निघून जाईल. आपल्या प्रत्येकाच्या घरात मांजर असते. आपल्यापैकी अनेकांना मांजर पाळणे आवडत असते. तसेच या प्राण्याबद्दल अनेक शुभ व अशुभ समज सुद्धा मानले गेले आहे. तसेच या प्राण्याबद्दल अनेक शास्त्रात सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्र आणि तंत्रमंत्रशास्त्रात मांजराचे अनेक महत्त्व सांगण्यात आले आहे. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला मांजरीच्या नाळीच्या उपायाबद्दल एक महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. मांजरीची नाळ याला वास्तुशास्त्र व तंत्रमंत्रशास्त्रांमध्ये खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. जेव्हा मांजर प्रसूत होते, पिलांना जन्म देते, तेव्हा त्या पिल्लांच्या आजूबाजूला एक पातळ पदार्थ असतो, त्यालाच मांजरीची चेज किंवा मांजरीची नाळ असे म्हणतात. या नाळीचा वापर गरिबी दूर करण्यासाठी, कंगाली दूर करण्यासाठी केला जातो. जर आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य आले असेल तर ते दूर होते. जर तुम्ही श्रीमंत असाल तर या मांजरीचा चेज किंवा नाळ वापरून आपण गर्भश्रीमंत होऊ शकता. तंत्र मंत्रशास्त्रामध्ये मांजरीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. मांजर ही लक्ष्मीला आकर्षित करणारी मानली जाते. जर तुमच्या घरात तुम्ही मांजर पाळत असाल तर ही नाळ आहे ती व्यवस्थित जपून ठेवा. तुम्ही तुमच्या घराबाहेर असणाऱ्या मांजरीची नाळ सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. जेव्हा जेव्हा मांजर प्रसूत होईल तेव्हा तिची नाळ लाल कपड्यांमध्ये लपेटा आणि या नाळेला उन्हामध्ये 2 दिवस वाळवा. ही नाळ लाल कपड्यामध्ये व्यवस्थित बांधून वाळवा. 2 दिवसानंतर तिच्यावर आपण हळदीचा लेप लावायचा आहे. त्यानंतर लाल कपड्यांवर कुंकू वाहून ही पुरचुंडी आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा बॉक्समध्ये जेथे आपण मौल्यवान वस्तू ठेवतो अशा ठिकाणी ठेवा. तुमचा उद्योग व्यवसाय आहे, ऑफिस आहे, फॅक्टरी आहे, जेथे पैसा येत नसेल त्या ठिकाणी तुमच्या घराकडे पैसा आकर्षित होऊ लागेल. प्रामुख्याने मांजरीचे दोन प्रकार पाहायला मिळतात. एक मांजर आपण घरामध्ये जी पाळतो तिला पाळीव मांजर असे म्हणतात आणि एक मांजर जी रानटी असते ती आपल्याला प्राण्यांमध्ये अनेकदा पाहायला मिळते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे मानण्यात आले आहे की जी मांजर घरामध्ये असते ती मांजर लक्ष्मीचे स्वरूप मानलेले आहे. तसेच जेव्हा आपल्या घरामध्ये पाळीव मांजर असते तेव्हा ती पिल्लांना जन्म देते, तेव्हा जी नाळ असते ती आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. तसेच आपल्यावर ग्रह दोष व ग्रहांची वाईट स्थिती चालू असेल तर अशा वेळी ग्रहांचा दोष दूर करण्यासाठी सुद्धा मांजराच्या नाळीचा उपयोग केला जातो आणि ग्रहांच्या बाधेपासून, रोगांपासून आपले संरक्षण केले जाते. म्हणूनच तंत्र मंत्रशास्त्रांमध्ये मांजरीला व मांजरीच्या नाळेला खूपच महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. जर तुम्हाला सुद्धा कुठे मांजरीची नाळ सापडली तर ती अवश्य जपून ठेवा आणि आज जे उपाय सांगितले आहे ते उपाय अवश्य करा आणि आपले भविष्य बदला. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.